ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. डोंबिवली, मानपाडा आणि विष्णुनगर पोलीस ठाण्यांनी संयुक्तपणे तपास करून चोरीस गेलेले आणि हरवलेले 71 मोबाईल फोन शोधून त्यांचे मूळ मालकांना परत केले आहे. या मोबाईल्सची एकूण किंमत 12,28,000 रुपये इतकी आहे. हा मोबाईल वाटप सोहळा लेवा भवन हॉल, दत्तनगर, डोंबिवली पूर्व येथे पार पडला. कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून सुविख्यात पोलीस अधिकारी आशुतोष डुंबरे, डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, संजय जाधव, अतुल झेंडे आणि सुहास हेमाडे यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमात डोंबिवली पोलीस ठाण्याचे 23 मोबाईल, त्याची किंमत 3,12,000, तसेच मानपाडा पोलीस ठाण्याचे 24 मोबाईल आणि विष्णुनगर पोलीस ठाण्याचे 24 मोबाईल असे एकूण 71 मोबाईल फोन सुपूर्त करण्यात आले. तपास पथकांनी CEIR portal, location tracking आणि डिजिटल साधनांचा वापर करून मोबाईल शोधून काढले. अनेक गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेले फोनही यात समाविष्ट होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जवादवाड यांनी नागरिकांना सायबर गुन्ह्याबाबत जनजागृती केली, तर कार्यक्रमाचा समारोप करताना सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास हेमाडे यांनी सांगितले की, हरवलेली वस्तू परत मिळणे हा प्रत्येकासाठी आनंदाचा क्षण असतो. नागरिकांच्या चेहऱ्यावरील समाधानच आमच्या तपासाची खरी पावती आहे. मोबाईल वाटप करताना गणेश जवादवाड, संदीपान शिंदे, संजय पवार, दत्तात्रय गुंड तसेच पत्रकार राजेंद्र वखारे उपस्थित होते. या उपक्रमामुळे नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले असून डोंबिवली विभागातील पोलीस यंत्रणेने लोकांचा विश्वास जपल्याचे पुन्हा सिद्ध झाले आहे.